नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात namaste maharashtra YouTube channel. एक धक्कादायक बातमी येत आहे सांगली जिल्ह्यातून. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाघवाडी या गावानजीक पुणे अ, बेंगलोर महामार्गालगत एका महिला डॉक्टरांनी स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये ब्लेडने हातावरती गळ्यावरती वार करून स्वतःला संपवण्याचा प्रकार घडलेला आहे. शुभांगी समीर वानखेडे असं या मृत महिला महिला डॉक्टरांचे नाव आहे. मुंबईतील एका खाजगी रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून त्या काम पाहत होत्या. एक कुटुंबातील किरकोळ वादावरून त्यांनी आपले जीवन संपवले आहे. त्या त्यांचे पतीही डॉक्टर होते. त्यांनी अ, पुणे बँगलोर महामार्गालगत वाघवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे अ, आ- आल्यानंतर आपल्या चारचाकी गाडीमध्ये आप- हातावरती गळ्यावरती ब्लेडने वार केले. यानंतर मोठ्या प्रमाणावर त्या स्वतः एकट्याच चारचाकी गाडीमध्ये होत्या. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती रक्तस्राव झाला. र- मंगळवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून त्या ठिकाणी पोलीस पोहोचल्यानंतर त्यांना तात्काळ दवाखान्यात न्यायचा प्रयत्न केला, मात्र दवाखान्यात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. आपण जर आमच्या namaste maharashtra YouTube चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra YouTube channel आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.